नमस्कार. बाजारातली तेजी, मंदी, हे आकडे, हे चार्ट्स, हे सगळं बघून कधीकधी डोकं चक्रावतं नाही का? पण तुम्हाला माहितीये, मोठे विश्लेषक याच सगळ्या गोंधळातून एक परफेक्ट स्ट्रॅटेजी तयार करतात. ती कशी? चला, आज आपण हेच सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की इतक्या सगळ्या बातम्या, चार्ट्स आणि डेटा या सगळ्यांचं मिळून एका ठोस निर्णयापर्यंत पोचायचं कसं? आज आपण एका डिटेक्टिव्हसारखं काम करणार आहोत. प्रत्येक सुगावा तपासणार आहोत आणि या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. तर हा आहे आपला आजचा रोडमॅप. आपण मोठ्या चित्रापासून सुरुवात करणार आहोत आणि हळूहळू प्रत्येक गोष्ट तपासून एका ठोस निष्कर्षापर्यंत पोचणार आहोत. चला तर मग आपल्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. चला, आपण थेट परिस्थितीत जाऊया. कल्पना करा की आज आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार तसं शांत आहे, पण निफ्टी पंचवीस हजार दोनशेच्या अशा लेवलवर उभा आहे जिथून एक मोठी उलथापालथ होऊ शकते. आता इथून पुढे काय होणार हेच आपल्याला शोधायचं आहे. तर मग अशा परिस्थितीत सगळ्यात आधी काय बघायचं, तर ते म्हणजे मॅक्रो संकेत. म्हणजेच बाजाराला दिशा देणारे मोठे घटक कोणते आहेत हे समजून घेऊया. तर बाजारात सध्या तेजीचं वातावरण का आहे? त्याची काही ठोस कारणं आहेत. पहिलं, परदेशातून मोठ्या प्रमाणात पैसा येतोय. दुसरं, RBI च्या काही निर्णयांचा बँकांना फायदा होतोय. तिसरं, टी सी एसकडून चांगल्या निकालांची अपेक्षा आहे. आणि चौथा म्हणजे जागतिक परिस्थितीसुद्धा आपल्यासाठी अनुकूल आहे. हे सगळे पॉझिटिव्ह पॉइंट्स बाजाराला वर घेऊन जात आहेत. यातला F I I हा शब्द आपण नेहमी ऐकतो. म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर या परदेशातल्या मोठमोठ्या इन्व्हेस्टमेंट कंपन्या आहेत. जेव्हा त्या भारतात पैसा गुंतवतात तेव्हा याचा अर्थ असा होतो की त्यांना भारताच्या अर्थव्यवस्थेवर विश्वास आहे आणि म्हणूनच त्यांच्या प्रत्येक हालचालीवर बाजाराचं बारीक लक्ष असतं. आता हा आकडा बघा, प्लस पॉईंट सिक्स वन. हा आहे एफ I I गुंतवणुकीचा सेंटिमेंट स्कोर. आणि मागचा डेटा असं सांगतो की जेव्हा हा आकडा इतका मजबूत असतो तेव्हा निफ्टीमध्ये साधारणपणे एक पॉईंट दोन टक्क्यांची वाढ होते. म्हणजे विचार करा, हा किती मोठा आणि पॉझिटिव्ह सिग्नल आहे.
ठीक आहे, बातम्या तर एकदम पॉझिटिव्ह आहेत, पण चार्ट्स काय म्हणतायत? चला, आता आपण तांत्रिक विश्लेषणाकडे वळूया आणि बघूया की किमती आपल्याला काय सांगत आहेत.
पण थांबा, चार्ट्स बघण्याआधी एक कन्सेप्ट समजून घेऊया. BullFlag म्हणजे काय? जेव्हा बाजार एकदम वेगाने वर जातो, मग थोडा वेळ थांबतो आणि पुन्हा वरची दिशा पकडतो, तेव्हा हा पॅटर्न तयार होतो. हा तेजी कायम राहणार असल्याचा एक अगदी स्पष्ट संकेत मानला जातो.
आता गंमत बघा. आपण बाजाराला तीन वेगवेगळ्या टाइम फ्रेममध्ये बघतोय. पंधरा मिनिटांच्या चार्टवर बाजार शांत दिसतोय, एका तासाच्या चार्टवर तो वर जाण्याची तयारी करतोय असं वाटतंय आणि डेली चार्टवर म्हणजे मोठ्या चित्रात एक स्पष्ट BullFlag दिसतोय, जो एका मोठ्या तेजीचे संकेत देत आहे. आपले दोन पुरावे तर तयार आहेत, मॅक्रो आणि टेक्निकल. आता बघूया तिसरा आणि महत्वाचा पुरावा, ऑप्शन्स मार्केट. इथे मोठे ट्रेडर्स कुठे पैसे लावत आहेत यावरून बाजाराची खरी दिशा समजते. तर हा डेटा काय सांगतोय? पुट कॉल रेशो म्हणजे पी सी आर तसं न्यूट्रल आहे, पण खरी गंमत दुसरीकडेच आहे. पंचवीस हजार दोनशेच्या लेव्हलवर अनेक ट्रेडर्सना असं वाटतंय की बाजार याच्या वरचंच जाणार आहे. म्हणजेच वरवर जरी बाजार शांत दिसत असला तरी आतून एक तेजीचीच भावना आहे. ओके, तर आता आपल्याकडे सगळे पुरावे जमा झाले आहेत, मॅक्रो, टेक्निकल आणि ऑप्शन डेटा. आता या सगळ्यांना एकत्र जोडून एक फायनल स्ट्रॅटेजी बनवण्याची वेळ आली आहे. तर मग आपली रणनीती काय असेल? ती आहे IronCondor. आता असं का? कारण जरी बाजारात तेजी असली तरी तो लगेचच रॉकेटसारखा वर जाईल असं नाही. तो काही काळ एका मर्यादित रेंजमध्ये फिरू शकतो. ही स्ट्रॅटेजी आपल्याला त्याच मर्यादित रेंजचा फायदा घेऊ देते आणि महत्त्वाचं म्हणजे यात जोखीम खूप कमी असते. मग आयर्न कॉन्डोरच का निवडली? कारण सध्याच्या परिस्थितीत हीच सर्वात सुरक्षित आणि यशस्वी होण्याची शक्यता असलेली स्ट्रॅटेजी आहे. म्हणजेच कमी धोका आणि जिंकण्याची शक्यता जास्त. हो, जर बाजार पंचवीस हजार दोनशेच्या वर गेलाच तर आपण नक्कीच अधिक आक्रमक धोरण वापरू शकतो, पण सध्यासाठी सावधगिरी बाळगण्यातच शहाणपण आहे. तर मग ह्या सगळ्या विश्लेषणातून आपण काय शिकलो? सगळ्यात महत्त्वाचा टेकअवे काय आहे? चला या संपूर्ण प्रक्रियेचा सारांश पाहूया. या एका वाक्यात सगळा सार आहे. बाजारात तेजी आहे हे आपल्याला F I I आणि RBI च्या डेटावरून कळलंय, पण तरीही आपण IronCondor वापरून सुरक्षितपणे फायदा मिळवणार आहोत. हाच आहे विजयाचा फॉर्म्युला. या सगळ्यातून एक गोष्ट लक्षात घ्या. इथे कोणता ट्रेड घेतला हे महत्त्वाचं नाहीये, तर तो ट्रेड घेण्यामागची जी पद्धत आहे ती जास्त महत्त्वाची आहे. वेगवेगळ्या माहितीच्या तुकड्यांना शिस्तबद्धपणे एकत्र जोडून एका ठोस निर्णयापर्यंत पोहोचण्याची प्रक्रियाच आपल्याला बाजारात यशस्वी बनवते. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. जेव्हा सगळेच संकेत एकाच दिशेने असतात तेव्हा यश मिळणं निश्चित असतं का, की बाजारात नेहमीच काहीतरी अनपेक्षित घडण्याची शक्यता असते? यावर विचार नक्की करा.